हरे कृष्णा हरे रामाच्या नामघोषात इस्कॉनच्या वतीने आयोजित केलेल्या श्री जगन्नाथ रथयात्रेला रविवारी निगडीतील साईनाथ नगरमधील दुर्गा मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. यावेळी परमपूज्य भक्ती आश्रय वैष्णव स्वामी महाराज यांची प्रमुख उपस्थिती तसेच रावेत श्री गोविंदधाम इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष गोपती दास, इस्कॉनमध्ये लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी राबवल्या जाणाऱ्या चाइल्ड प्रोटेक्शन टीमचे प्रमुख डॉक्टर दत्तात्रय बनकर, माजी स्थायी समिती सभापती सुमन पवळे, मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले, नगरसेवक जावेद शेख, प्रसाद शेट्टी, भाजप नेते उत्तम केंदळे, दुर्गा मंदिराचे प्रमुख शैलेश कंद आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी परमपूज्य भक्ती आश्रय वैष्णव स्वामी महाराज यांच्या हस्ते जगन्नाथांची आरती करण्यात आली आणि त्यानंतर आलेल्या भाविकांनी रथ ओढत रथयात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी रथयात्रेच्या मार्गावर रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. ही रथयात्रा दुर्गा मंदिरापासून यमुनानगरमधील दत्त मंदिर, nigadi तील मधुकर पवळे पूल, महाराष्ट्र बँक, आकुर्डी, दत्तवाडी, विठ्ठलवाडी, म्हाळसाकांत चौक, संभाजी चौक, बिजलीनगर पूल, आकुर्डी रेल्वे स्टेशन या मार्गाने जात इस्कॉन श्री गोविंदधाम मंदिर येथे समाप्ती करण्यात आली. यावेळी डॉक्टर दत्तात्रय बनकर यांनी सांगितले की जगन्नाथपुरी येथून ज्याप्रमाणे रथयात्रा काढली जाते त्याप्रमाणेच रावेत श्री गोविंदधाम इस्कॉन मंदिराच्या वतीने शहरात रथयात्रा काढली जाते. प्रत्येक भाविकाला मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणे शक्य नसते, त्यामुळे या रथयात्रेच्या माध्यमातून प्रत्येकाला भगवंतांचे दर्शन व्हावे या उद्देशाने या रथयात्रेचे आयोजन केले जाते. हे यंदाचे 17वे वर्ष आहे. यामध्ये हजारो भाविक सहभागी होऊन भगवंताच्या दर्शनाचा लाभ घेतात.
पुरुषोत्तम जे धाम आहे जगन्नाथपुरी, या ठिकाणी जशी जगन्नाथपुरीची जगन्नाथांची रथयात्रा निघते दरवर्षी जुलैमध्ये असते, त्याच पद्धतीने आपल्या इथे दरवर्षी जानेवारीमध्ये ही जगन्नाथ रथयात्रा होत असते. तर प्रत्येक व्यक्तीला कसं मंदिरामध्ये जाणं शक्य नसतं, तर साक्षात भगवंत प्रत्येकाला दर्शन देण्यासाठी जगन्नाथजी बाहेर येतात मंदिरामध्ये आणि त्यांचे रथ निघतो. आणि याचा उद्देश असा आहे की प्रत्येक व्यक्तीला भगवंतांचं दर्शन व्हावं आणि संपूर्ण जगामध्ये समता, बंधुभाव, प्रेम आणि भक्तीचा प्रसार व्हावा यासाठी आम्ही जगन्नाथ रथयात्रा निश्चित करत असतो दरवर्षी. कार्यक्रमाचं स्वरूप असं असतं की एक रथ असतो, रथावर जगन्नाथजी, बलदेवजी आणि सुभद्रामाई यांचा विग्रह असतात वरती आणि सगळे भक्तजन ह्या रथामध्ये भगवंतांना ओढून घेऊन जातात आणि एक निश्चित रस्ता केलेला असतो रूट, त्या रूटमधनं भगवंत या ठिकाणापासून, आता ह्या दुर्गामाता मंदिरापासून सुरू केलेलं आहे, तर मंदिरापर्यंत म्हणजे आपलं जे इस्कॉनचं मंदिर आहे गोविंदधाम, या ठिकाणी ही रथ घेऊन ओढून घेऊन जातात सगळे भक्त लोक. तर मंदिराची स्थापना गेले 10-12 वर्षांपासून आहे, पण ही रथयात्रा जी सुरू झाली ती 2011पासून. दरवर्षी साधारणतः एक 5 ते 6 हजार लोक असतात आणि रथ ओढायला जास्त लोक बऱ्यापैकी असतात, पण मॅक्सिमम लोक नंतर मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात.
दिवसभर असा प्रोग्राम असतो की या ठिकाणावरनं जेव्हा रथ निघेल, इथे साक्षात एक वृंदावनमधले एक संन्यासी महाराज आलेले आहेत, भक्ती वैष्णव महाराज, भक्ती आश्रय वैष्णव महाराज आहेत, त्यांच्यातर्फे या ठिकाणी उद्घाटन होईल आणि इथनं मग हा रथ ओढत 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 नेला जाईल. आणि साधारणतः एक 5 किलोमीटरची ही रथयात्रा असेल. रथ नंतर मंदिरामध्ये नेऊन गेल्यानंतर पुन्हा तिथे स्टेजवरती रथ विग्रह जे आहेत ते स्टेजवरती घेऊन जातील आणि मग सगळ्या भक्तांसाठी त्याचं दर्शन खुलं राहील. त्याच्यानंतर त्या ठिकाणी महाराजांचं प्रवचन असेल, कीर्तन असेल. एक बालसंस्कार वर्ग आहे आमचा इस्कॉनतर्फे गोविंदधाममध्ये चालवला जातो, त्यांच्यातर्फे जगन्नाथ रथ या भगवंतांविषयी एक छोटीशी नाटिका प्रेझेंटेशन केली जाते छान छान मोठ्या मुलांसोबत आणि महाराजांचं प्रवचन असतं, कीर्तन असतं, सगळ्यांना दर्शन असतं आणि त्याच्यानंतर सगळ्यांसाठी महाप्रसाद असतो.
जय बलदेव जय सुभद्रा जय बलदेव जय जय सुभद्रा। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ। सुस्वागतम जगन्नाथ सुस्वागतम जगन्नाथ। सुस्वागतम जगन्नाथ सुस्वागतम जगन्नाथ। सुस्वागतम सुस्वागतम शरणागतम जगन्नाथ। सुस्वागतम बलदेव सुस्वागतम बलदेव।
महिमा बता रहा था। जगन्नाथ rath yatra करते हैं, पुरी में तो एक बार करते ही हैं, लेकिन ऐसे शहर शहर में क्यों करते हैं? क्योंकि जगत के नाथ है, जगत के वासियों का सभी का दायित्व उनके ऊपर है। और हम इतने पतित है तो हमारा केस वो टेकअप करते हैं. जैसे आप जानते हैं, किसी का अगर तबीयत खराब होता है, बीमार हो जाते हैं तो डॉक्टर के पास जाते हैं, लेकिन कभी इतना ज्यादा बीमार हो जाते हैं तो डॉक्टर के पास नहीं जा पाए, डॉक्टर उनके पास आएगा, ऐसा होता है. तो इसी प्रकार हम जो थोड़े बहुत बीमार हैं तो मंदिर पर आ जाते हैं.
जगन्नाथ rath yatra महामहोत्सव की, जगन्नाथ बलदेव की, जगन्नाथ बलदेव सुभद्रा की, निताई गौर प्रेमानंदे.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. कीजिए, चलिए, आराम से, आराम से. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama.